आयुष्याला दिशा देणारे अनमोल विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जिथं बोलावलं नाही तिथे जायचं नाही. स्वतःला ओढून ताणून तिथे कधीच घेऊन जाऊ नका जिथे तुमची गरज नाही. जबरदस्ती गेलात तर तुम्हाला अपमानाशिवाय काहीच मिळणार नाही. कधी कधी सहन करण्यापेक्षा सोडून देणंच योग्य असतं. काही प्रश्न, काही गोष्टी या सोडून दिल्याने सुटतात, धरून ठेवल्याने नाही. तुमचं वागणं लोकांना कडू वाटतंय की गोड वाटतंय या फंद्यात पडूच नका. तुम्ही फक्त बहारदार जगत राहा, जगाचा विचारच करू नका. आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचं स्वप्न आणि समाधान टिकून असतं, पण उद्याच्या काळजीत आजचं सुख हरवू देऊ नका. आपलं कुठं चुकतंय याचा शोध घेतला की नाती आणि माणसं तुटत नाहीत. चुका ह्या सुधारण्यासाठी असतात, परत परत करण्यासाठी नसतात. परत परत त्याच चुका करणारे माणसं आयुष्यात कधीही सुधरू शकत नाही आणि कधीही प्रगती करू शकत नाहीत. जगातील नव्वद टक्के लोक अशा पिंजऱ्यात बंद आहेत ज्यावर लिहिलेलं असतं लोक काय म्हणतील, आणि आपणही त्यापैकी एक आहोत. आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचं स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत आजचं सुख हरवू देऊ नका. स्त्रीला तिच्या सौंदर्यानुसार मान मिळतो आणि पुरुषाला त्याच्या खिशातील पैशानुसार मान मिळतो. हे आपल्या समाजातील अतिशय वाईट आणि कटू सत्य आहे. मनात येणारे सर्वच विचार व्यक्त करणं फार गरजेचं नसतं, पण काही विचार व्यक्त करणं गरजेचं असतं, जे मनाला अस्वस्थ करतात ते विचार. एका स्त्रीसाठी तीन रात्री खूप कठीण असतात. पहिली आई होण्याची रात्र, दुसरी पतीच्या मृत्यूनंतर शोक करण्याची रात्र, तिसरी जिवंतपणी स्वतःच्या मुलाचा मृत्यू पाहण्याची रात्र. जिवंत माणसाला खाली खेचण्यात आणि मेलेल्या माणसाला उठवण्यात लोक कमालीचे एकत्र येत असतात. एकटा हा शब्द कधीही एकटा नसतो. तो नेहमीच दुःख, वेदना, त्रास, कष्ट, नैराश्य, उदासी आणि अश्रू यांच्यासोबत येत असतो. कर्म करत राहा, फळाची चिंता कधीच करू नका. देव वर बसलेला आहे, त्यानं संकट दिलं आहे, मार्गही तोच दाखवेल, त्याच्यावर विश्वास ठेवा. पदरात पडलेलं कधीच नाकारायचं नसतं, कारण भगवंत कोणाचे दिवस कधी बदलेल हे कोणीच सांगू शकत नाही.
एक आई दहा मुलांना सांभाळू शकते, पण दहा मुलं एका आईला सांभाळू शकत नाही. आणि हीच सध्याची सामाजिक परिस्थिती आहे. कटू आहे पण सत्य आहे. एक छोटासा जिल्हा चालवण्यासाठी I A एसची तयारी करावी लागते आणि देश चालवण्यासाठी निरक्षर लोक निवडले जातात. कसा काय होणार आपल्या देशाचा विकास? दुसऱ्याच्या बहिणीला छेडणारा माणूस रक्षाबंधनाच्या दिवशी स्वतःच्या बहिणीला रक्षण करण्याचं आश्वासन देत असतो. जर चांगला साथीदार सोबत असेल तर सायकलसुद्धा ए सी किंवा कारपेक्षा कमी नसते. जर तुम्हाला तुमच्या बहिणीला तिच्या सासरच्या घरात आनंदी पाहायचं असेल तर तुमच्या पत्नीलाही आनंदी तसंच ठेवा, कारण ती देखील कोणाची तरी बहीण असते, कोणाची तरी मुलगी असते. आयुष्य धाग्याशिवाय असणाऱ्या सुईसारखं झालंय. शिवत तर काहीच नाही, फक्त टोचत राहतंय. प्रत्येक निरोपाच्या वेळी दोघेही व्यक्ती रडत नाहीत. रडतो तर फक्त तोच ज्याला थांबायचं असतं, ज्याला तोडायचं नसतं. संसारात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी, तिने समजून घ्यावं आणि त्याने सांभाळून घ्यावं, तरच संसार सुरळीत चालू शकतो. आयुष्य आनंदाने जगा, कारण दररोज संध्याकाळी फक्त सूर्य मावळत नाही तर तुमचं मौल्यवान जीवन देखील मावळत असतं आणि त्याकडे आपण साफ दुर्लक्ष करत असतो. स्वतःच्या आनंदाचे मालक बना. इथे तुम्हाला दुखावणारे जास्त आणि आनंद देणारे लोक कमी सापडतील. माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवण्याची आणि चारित्र्य गमावण्याची भीती कधीच उरत नाही. देव पावतो की नाही ते माहीत नाही, पण मन सांगतं, माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनवतात. माणूस सगळ्यात जास्त घाबरत असेल तर तो म्हणजे मरणाला. पण जगण्याची इच्छा संपली की मग माणसाला मरणाची भीती कधीच वाटत नाही. एखादी गोष्ट मला आवडते म्हणून तुलाही आवडायला हवी असं असण्याऐवजी तुला आवडतं म्हणून मलाही आवडतं असं म्हणणारा कुणीतरी असेल तर आयुष्याच्या प्रवासातील प्रत्येक क्षण हा खास होतो. विश्वासाचे एक अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे अर्जुनाने दहा लाख सैन्याचा त्याग करून श्रीकृष्णाची निवड केली होती. जग कितीही वेगाने धावत असलं तरी कासवासारखं शांत, स्थिर आणि चिकाटीने चालणं शेवटी यशाचं दार उघडत असतं. गोष्टी दिसतात तशाच घडतात असं नाही. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, मात्र ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते.
आनंद आपल्या आयुष्यात असायला हवा. दोन मिनिटाच्या फोटोसाठी तर कोणी पण हसतं, तो दिखाव्याचा आनंद काही कामाचा नाही. वाईट विचारांचं गवत आपोआप माजतं. चांगल्या गोष्टी ह्या नेहमी पेराव्याच लागतात, त्या आपोआप उगवत नाहीत. दोन डगरीवर किंवा दोन दगडावर पाय ठेवून जगणारा माणूस स्वार्थ साधायच्या नादात असा घसरतो की परत तोंड दाखवण्याच्या लायकीचा पण राहत नाही. काही गोष्टी जेवढ्या लपून आणि जपून कराल तितक्या जास्त त्या टिकल्या जातात. दरवेळेस शांत राहून किंवा सहन करून नाही चालत. कधी कधी आपला हिसका हा लोकांना दाखवायलाच लागतो. नाहीतर काही म्हटलंच नाही, काही बोललंच नाही तर लोक आपल्याला हलकं आणि कमजोर समजायला लागतात. लोकांना त्यांच्या ह्या भ्रमातून बाहेर काढण्यासाठी कधी कधी सडेतोड उत्तर द्यावंच लागतं. इतरांच्या चुकांवर पी एच डी करून वेळ वाया घालवत बसण्यापेक्षा स्वतःच्या मानसिकतेवर ग्रॅज्युएशन केलेलं कधीही बरं असतं. पुण्य करण्यासाठी नेहमी देवाचं नाव घेणं गरजेचं नसतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला मदत करता तो क्षणसुद्धा देवाची भक्ती केल्याप्रमाणे पुण्यवान असतो. खरं ऐकायला लोकांना आवडत नाही, कारण त्यांना त्यांच्या भ्रमातून बाहेर यायचं नसतं, सत्य समजून घ्यायचं नसतं किंवा ते स्वीकारायचं नसतं. प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यामध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. विचाराने श्रीमंत आणि मनाने समाधानी असणारी व्यक्ती सदैव सुखी असते. आईचा पोळणारा हात आणि वडिलांचा कमवणारा हात ज्यांना कळतो तो आपोआप चांगल्या कर्माकडे वळतो. त्याची जाणीव असणारा कधीही वाईट कर्माला जात नाही. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून इतरांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, पण त्याआधी आपल्या डोळ्यात बाईसाठी आदर असावा हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जीवनात आपले व्यक्तिमत्व शून्य ठेवा, जेणेकरून कोणीही त्यात काहीही घट करू शकणार नाही. पण ज्या व्यक्तीसोबत तुम्ही उभे राहाल त्याची किंमत दहा पटीने वाढेल इतक्या आपल्या व्यक्तिमत्वात वजन देखील असायला हवं.
आईला पण समजून आणि सांभाळून घेण्यासाठी एक मैत्रीण हवी असते, म्हणून देव तिच्या पोटी एक लेक देत असतो. गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हाव असणाऱ्यांना कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मनमुरादपणे लुटता येत नाही. कुटुंबातील वादविवादांमध्ये आजपर्यंत कोणी जिंकला नाही आणि हरलाही नाही. वादविवादामुळे कुटुंबातील सुख, शांती आणि आनंद कायमचा नष्ट होतो. जपलं तर सगळंच आपलं आहे, नाहीतर कुणीच कुणाचं नाही. म्हणून नातं, मैत्री आणि प्रेम वेळोवेळी जपत राहा. काही लोकांना देवानेच मूर्ख बनवून पाठवलेलं असतं. सिद्ध करणारे निमित्त मात्र ठरतात. कोणापेक्षा मोठं व्हायचं असेल तर त्याच्या चांगलेपणावर शिंतोडे उडवून नाही, त्याचा कमीपणा दाखवून नाही व्हायचं, तर त्याच्यापेक्षाही चांगलं काम करूनच मोठं व्हायचं. आयुष्याला ही खूप मोठी शिकवण लागू पडते. आपण दुसऱ्याला दोष देऊन त्याला अयोग्य ठरविण्यात यशस्वी झालो तरीसुद्धा त्यातून आपली स्वतःची योग्यता कधीच सिद्ध करू शकत नाही. लायकी नसलेल्या माणसाला योगायोगाने किंवा नशिबाने थोडंफार काही मिळालं तर तो लगेच अंबानी झाल्यासारखा वागायला लागतो. थोडक्यात काय, स्वतःची लायकी विसरायला लागतो. ज्याप्रमाणे गल्लीत दोन चार डुकरं असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही, त्याप्रमाणेच आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होत नाही. सगळंच चुकीचं नसतं, फक्त होकार आणि नकार कुठे द्यावा आणि माघार कुठे घ्यावी एवढंच माणसाला कळायला हवं. बदल हा तर निसर्गाचाच नियम आहे. फरक इतकाच आहे की वेळेनुसार काहींची मनं बदलतात तर काहींचे दिवस बदलतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.